हिंदुस्तान की धरती को जिन्होंने लहू से संवारा, जिन्होंने लहू से संवारा, उन वीरों को उन वीरों को शतशत प्रणाम हमारा, उन वीरों को शतशत प्रणाम हमारा. मित्रांनो, आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवण्याकरता आपल्या मातृभूमीच्या पुत्रांनी आपल्या धर्तीवर रक्त सांडलं. वेळप्रसंगी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती पण दिली. आपण सर्वांना या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त माझ्याकडून, कारखान्याच्या सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच मॅनेजमेंटकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आदरणीय मंच, मंचकावरील सर्व अतिथीगण, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे चेअरमन साहेब माननीय अजयजी देशमुख साहेब, मंचकावर असलेले आपल्या कारखान्याचे चीफ इंजिनियर श्रीमान जाधव साहेब, पाटील साहेब, दुबे साहेब व सर्व कारखान्यातील अधिकारी, विभाग प्रमुख तसेच सर्व विभागाचे कर्मचारी व सुरक्षावर मित्रांनो, आपल्याला आपण आपल्या देशात दोन राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहाने, दिमाखाने साजरे करतो. एक पंधरा ऑगस्ट, दुसरा सव्वीस जानेवारी. या राष्ट्रीय सणाला आपण सर्वेच छोट्या मुलापासून तर मोठ्या वृद्ध माणसापर्यंत, अशिक्षितापासून शिक्षितापर्यंत, महिलापासून तर पुरुषापर्यंत सर्व लोक हा सण साजरा करतो. या सण साजरा करण्याकरता कुठल्याही पंथाची, जातीची, धर्माची अट नाही. असा हाच एक सण आहे, दोन सण आहे की जे आपण सगळे मिळून साजरा करतो. हा सण दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सगळे लोक साजरा करतो. प्रत्येकाच्या मनात एक कल्पना आली असेल की आपण दोन वेळा का आपण झेंडावंदन करतो, आपल्याला तर एकच वेळा स्वातंत्र्य मिळालं, मग दोन वेळा काय झेंडावंदन करतो? तर त्याचं कारण असं आहे की आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य देण्याकरता बऱ्याच लोकांनी अधिक प्रयत्न केले आणि पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला स्वत-, देश स्वतंत्र झाल्यानंतर आपला देश चालवायचा कसा, कुठल्या नियमाने चालवायचा, कुठल्या अटीने चालवायचा, याचं काहीच तारतम्य नव्हतं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आपण स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा आपला देश हे इंग्रजांच्या अटीप्रमाणे, त्यांच्या कायद्याप्रमाणे चालवला. परंतु आपले त्यावेळेचे जे नेते होते, ज्यांनी स्वातंत्र्य मिळण्याकरता अधिक परिश्रम केले, त्यांना वाटलं की आपला देश हे आपल्या घटनेप्रमाणे चालला पाहिजे, आपला देश हे आपल्या नियमाप्रमाणे चालला पाहिजे. मग त्यावेळेस एक घटना समिती स्थापन करण्यात आली. त्या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्या घटना समितीमध्ये आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण होते. मग घटना समिती झाल्यानंतर मग घटना तयार करण्याचं हे मोलाचं काम विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देण्यात आलं. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिण्याची सुरुवात केली. घटना लिहिण्याकरता त्यांनी जवळपास साठ देशाचा अभ्यास केला. साठ देशाचा, घटनेचा, तिथल्या संस्कृतीचा, तिथल्या नियमाचा सगळा अभ्यास केला. वेळप्रसंगी त्या त्या देशात जाऊन आले आणि दोन वर्ष अकरा महिने अकरा दिवस या घटना लिहिण्याकरता बाबासाहेबांनी अतिच परिश्रम केले. आजारी असताना सुद्धा रात्रीचा दिवस करून दिवसाची रात्र करून ही घटना लिहिली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली ही लिहिलेली घटना त्यांनी घटना समितीकडे सुपूर्द केली. घटना समितीमध्ये बरेचसे आपले नेते लोक होते. बाबासाहेबांनी त्यात लिहिलं होतं की देश चालवण्याकरता हा देशातल्या प्रत्येक